सर्वात प्रथम सर्वांना माझा सादर दंडवत प्रणाम. आज आपण एक छान लीळा ऐकणार आहोत. ही लीळा ऐकण्यापूर्वी आपण एक छोटंसं भजन घेत आहोत, जेणेकरून तुम्हालाही खूप प्रसन्न वाटेल. आणि नंतरून आपण आपला स्वभाव कसा असावा, प्रत्येक टायमाला आपण आपल्या स्वभावामुळे किंवा आपला स्वभाव रागीट असल्या कारणामुळे आपण फसतो किंवा काही गोष्टी घडत नाही चांगल्या. तर स्वामींनी आपल्याला या लीळेतून खूप चांगला संदेश दिला आहे की आपला स्वभाव कसा हवा, कसा पाहिजे. तर हीच लीळा आज आपण श्रवण करणार आहोत. त्याआधी हे एक छोटंसं भजन ऐकूया. चला.
तुम्ही हो माता पिता तुम्ही हो, तुम्ही हो बंधू सखा तुम्ही हो, तुम्ही हो साथी तुम्ही सहारे, कोई न अपना सिवा तुम्हारे. तुम्ही हो नैया तुम्ही हो मैया, तुम्ही हो बंधू सखा तुम्ही हो, तुम्ही हो माता पिता तुम्ही हो, तुम्ही हो बंधू सखा तुम्ही हो. जो खिल सके ना वो फूल हम है, तुम्हारे चरणों की धूल हम है. दया की दृष्टि सदा ही रखना, तुम्ही हो बंधू सखा तुम्ही हो, तुम्ही हो माता पिता तुम्ही हो, तुम्ही हो बंधू सखा तुम्ही हो.
सर्वात प्रथम सर्वांना माझा सादर दंडवत प्रणाम. लीळाचरित्रामध्ये स्वामींनी सांगितलं आहे आपल्याला जीवन जगण्याची कला शिकवली आहे. लीळाचरित्रात असे अनेक प्रसंग येतात ज्यातून आपल्याला आपण कसं जगावं, कसं उठावं, आपण कसं बसावं असे बारीक ज्ञान आपल्याला लीळाचरित्रामध्ये सांगितलेले आहेत. अशीच एक लीळा लीळाचरित्रामध्ये आढळून येते. माणसाने आपला स्वभाव कसा ठेवायला पाहिजे आणि आध्यात्मिक जीवन आपण जगत असताना या मानव देहात अनेक क्रिया करायच्या असतात, खूप काही करायचं असतं, पण काही वेळेस ते आपल्या स्वभावामुळे राहून जातं. आध्यात्मिक क्षेत्रात भक्तीला फार महत्त्व आहे. भक्ती हे परमप्रेम आहे. भक्ती प्रेमाचा ओलावा घेऊनच मोठी होते. फुलाला कळी न होता फुल कसं होता येईल? भक्तीचं पहिलं रूप प्रीती आहे आणि त्याहीपेक्षा आपल्या स्वभावामध्ये माधुर्य असावं असं वेळोवेळी स्वामी सांगत असतात. पण स्वामीच्या सानिध्यात देमती नावाची एक स्त्री भक्त होत्या. अहो, काही माणसाच्या स्वभावात संयम असतो आणि काहींच्या स्वभावात उत्तीवीळपणा असतो.
संयमात संतुलन असतं आणि उतावीळ अतिचंचल असतं. स्वामींनी प्रत्येक लीळेतून आपल्याला एक महत्त्वाचा संदेश सांगितलेला आहे. थंडीत माणूस हुरहुरतो, गरमीमध्ये हाय हाय करतो, अशी तडजोड न करणारा हा प्राणी सतत भुणभुण करीत असतो. संयमी सहन करतो. नागदेव नाथोबा नावाचे भक्त भिक्षा मागून येतात. थंडी वाजते असं सारखं म्हणत असतात. स्वामी त्यांना ऊब देतात. तेव्हा परत हाय हाय गरमी व्हायली असं म्हणतात. तेव्हा स्वामींच्या श्रीमुखातून एक सुंदर सूत्र निघालं. त्यातून स्वामी म्हणतात, ऐसे अहचपण न कीजे, अशी बावळटपणासारखी तुम्ही करू नका, असे बावळटपणासारखे तुम्ही करू नका ना. हा स्वभाव शाश्वत निर्मित करू शकत नाही. हा स्वभावाची माणसं तडकाफडकी चुकीचा निर्णय घेताना आपण पाहत असतो. एका गावामध्ये गावात दोन मित्र असतात. एक मित्र मात्र सारखं भुणभुण करत असतो आणि दुसरा आरामाने संयमाने आपले काम करत असतो. त्याचा स्वभाव मात्र तापट नसतो, तो संयमी असतो. आणि दुसरा मित्र असतो तो जरा तापट असतो. असं असता त्यांनी दोघांनीही शेतामध्ये हरभऱ्याची पेरणी केलेली होती. दोघांनीही ते पीक बरोबरच लावलेलं होतं. पण आता यामध्ये तापट स्वभाव असणाऱ्या मित्राची घालमेल उठली. आता माझा हरभरा काय येईना, त्याला हे करू का ते करू, असं करू का, त्याची सारखी भूण भूण राहायची. इकडे मात्र जे कोणी म्हणेल अरे याला हे असं फवारणी कर, तसं तो करायचा. आणि जो संयमी आहे तो ते पीक येण्याची वाट बघत होता. त्या शेतामध्ये तो कष्ट करत होता, तो सहन करत होता, त्रास असा आपला सहन करत होता. याला कष्ट नको वाटत होते. ऊन जास्त झालं की ऊन लागते म्हणून एकदा काय झालं, भयंकर ऊन पडलं होतं आणि तो हरभराही वाळला होता आणि त्यामुळे सगळे हरभरे हे खाली जात होते. ते फुटून हरभरे गळत असतात. तेव्हा जो संयमी मित्र आहे तो हळूहळू आपलं काम करत करत आणि त्याचा सर्व हरभरा एका त्याच्या घरामध्ये जाऊन पडतो. आणि याचा मला ऊन लागते, मला सहन होत नाही असं सारखं भुणभुण करत याचा हरभरा मात्र सगळा नासधूस होतो आणि ते शेतामध्ये खाली सगळा गळून जातो. तेव्हा त्या संयमी मित्राकडे येतो, त्यांना म्हणतो, तू एवढ्या उन्हामध्ये एवढ्या हरभरा तू कसा काढलास? तेव्हा तो म्हणतो, मानलं तर ऊन आहे, नाही तर मानलं तर लागतच नाही. आणि याचं कारणाने त्याच्या घरामध्ये त्याला पीक मात्र चांगलं झालं आणि याचं सगळं पीक गळून गेलं. मानव जीवनात याची काय भूमिका असते यावर एक लीळा आपल्याला सांगून जाते. आपल्या मनाला, आपल्या बुद्धीला लगाम लावणं, संयमाची बुद्धी ठेवणं हे फार महत्त्वाचं असतं. स्वामींच्या सानिध्यात देमती नावाची एक भक्त होत्या. त्या देमती पैठणकर.
या देमाईचा जन्म पैठण येथे ब्राह्मण कुळात झाला. आई वडिलांनी देमाईचा विवाह लहानपणीच केला होता, पण काही काळाने त्या बालविधवा झाल्या. त्यांचा पती मात्र मृत्यू पावला आणि आपल्या भावाच्या घरी देमती राहत होत्या. पण पहिल्या काळामध्ये, प्राचीन काळामध्ये जेव्हा एखादी स्त्री विधवा होत होती ना, तिला व्रत पूजा असे कठीण व्रत करायचे, अशी ती पहिल्या लोकांची प्रथा होती. देमाईसा ही धार्मिक होती. ती दररोज पुराण श्रवण करत असे. या पुराण श्रवणामुळे तिच्या मनावरही चांगले संस्कार रुजले होते. एकदा स्वामींची आणि तिची भेट पैठण येथे झाली होती. तेव्हापासून ती स्वामीच्या सानिध्यात राहत असे. तेव्हा नागोबाईसा थोडेसे वाकडे बोलताच तिचा रागाचा पारा चढत होता आणि त्यांची भांडणं झाली की त्यांची कुरकुर स्वामीपर्यंत जात होती. तेव्हा स्वामींच्या श्रीमुखातून एक सूत्र निर्माण झालेलं आहे, सातापाचाचा सासूरवास सहन करावा की. दोघीही रागीट स्वभावाच्या असल्यामुळे त्यांचे भांडण हे विकोपाला जात त्याचे गराणे स्वामीकडे येई. एकदा देमाईसाला पैठणला येऊन स्वामीच्या सानिध्यात राहिली. तेव्हा बाईसा आणि देमाईसा यांची कुरकुर झाली. बाईसा स्वामीकडे येऊन म्हणाल्या, बाबा यांना पाठवून द्या, ह्या भांडत आहेत. मग स्वामी त्या देमतीला म्हणाल्या, तुम्ही येथून जा. स्वामींनी जा असे म्हटले तर तिचे मन स्वामींना सोडून जाण्यास तयार नव्हते. त्यांच्या हृदयातून भक्ताचा झरा वाहतो, तो एखाद्या केळ कचऱ्याने थोडा जाळणार आहे. तिचे हृदय कठोर नव्हते तरी ती खूप प्रेमळ होती. तिला स्वामीविषयी आवड वाटत होती. त्यामुळे तिच्या प्रेमळ हृदयात एकाकी एक उद्गार बाहेर पडले आणि ती म्हणायला लागली, पाऊले मनातले न करीती हरी कोणी, परी जाऊ आम्ही कोणी परी जाऊ आम्ही, तुझे चरणी रगले, तुझे चरणी रंगले मन काय कायसी कान्हा पाठविसी. तुझ्या चरणावर माझे मन रंगले आहे आणि मला तुझ्यापासून दूर, हे ईश्वरा परमेश्वरा, मला तुझ्यापासून दूर का करत आहेस? तेच परमेश्वराला प्रार्थना करू लागली, हे कृष्णा भगवंता, तुझ्या चरणाच्या ठिकाणी माझे मन हे रंगून गेले आहे. तुझ्यामुळे आम्ही आनंदात निमग्न असतो. आता तू येथून कुठे पाठवतोस? तुला सोडून जावेसे वाटत नाही. तू दयाळू असता असा निष्ठुर कसा झालास? देमाईसाची प्रार्थना ऐकून स्वामी म्हणाले, तुम्ही राहा, तुम्हाला एका महिना राहण्याची आज्ञा आहे. हे ऐकून जसा वरून राजा धरतीकडे यावा आणि धरतीला आनंद व्हावा असा आनंद त्या देमाईसेला झाला होता. देमाईसा ही कृष्ण भक्त होती. तिला कृष्ण भगवंताचे संपूर्ण चरित्र पाठ होते. कृष्ण भक्ताला या युगात श्री चक्रधर कृष्ण रूपाने भेटले तेव्हा देमाईसेचे जीवन हे निर्मल मोत्यासारखे झाले. या तिच्या भक्तीकडे पाहून स्वामी संतुष्ट होते.
ते तिचा मान ठेवत असत. स्वामी सावळेद्वारला आले तेव्हा दाईम भट्टाचे स्वामींनी विनंती केली. मग स्वामी त्या दाईम भट्टाने स्वामींना विनंती केली की स्वामींच्या या घोड्यावर बसावे. घोड्यावर बसण्याची त्यांना स्वामींना विनंती केली. मग स्वामी घोड्यावर बसले. तेव्हा स्वामी देमाईसाला म्हणाले, देमती या घोड्यावर बसा, देमती या घोड्यावर बैसा. मग देमाईसाने घोड्यावर हात ठेवला आणि म्हणाली, जी झाले नव्हे. त्यावर स्वामींनी तिला कुब्जेची व कृष्णाची गोष्ट सांगून ते तिला म्हणाले, तुम्ही उद्धवासारखे केले तर ती स्वामीच्या सानिध्यात राहिल्या होत्या. अशा या देमती भक्ती स्वामींच्या सानिध्यात राहिल्या, स्वामींची सेवा करत होत्या. पण एकदा बाईसानंतर त्या देमाईसाला, त्या भक्ताला स्वामी बोलवत असतात की बाई आता बाईसा नाहीत, स्वामींच्या सेवेसाठी कुणी नाही, तुम्ही या. आता बाईसा नाही, तुम्हाला इथे किती राहावं लागतं होतं. आता बाईसा नाही, स्वामीच्या सेवेसाठी कुणी नाही. तेही देमाईसा भक्त स्वामीची गुणवर्धन करून ईश्वर चिंतन करीत असे. अशा प्रकारे भक्ती करणारी देमाईसा थोर भाग्याची होती. परंतु तिच्या स्वभावामुळे तिच्या भाग्याला तडा गेला. तिला स्वामीजवळ राहावासे वाटे, परंतु बाईसा भांडत असल्यामुळे आणि तिचाही स्वभाव रागीट असल्यामुळे, तिच्या स्वभावात संयम नसल्यामुळे तिला स्वामीच्या सानिध्यात लाभ मिळाला नाही. पुढे कालांतराने बाईसाने देहत्याग केल्यावर स्वामी देमतीला म्हणाले, आता बाईसा गेली, तुम्ही आमच्याजवळ राहा. तेव्हा ती म्हणाली, जी माझे दैव चांगले नाही, माझे भाग्य फुटके आहे, मला राहणे शक्य नाही. असे म्हणून स्वामीच्या सानिध्यातून ती निघून गेली, पैठणला गेली, आपल्या भावाजवळ राहू लागली. त्यानंतर देमाईसाची स्वामींची कधीही भेट झालेली नाहीये. तर अशी प्रकारे ही लीळा आपण ऐकलीत. ह्या लीळेमधून आपल्याला खूप काही घेण्यासारखं आहे. आपला स्वभाव कसा असावा तर शांत, संयमी असा असावा, असं आपल्याला या लीळेतून स्वामी सांगत आहेत. तुम्ही हा संदेश घ्या आणि आपल्या जीवनामध्ये त्याचा नक्कीच उपयोग करा. धन्यवाद तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. सुरुवातीचं हे भजन आणि आत्ता ऐकलेली आपण ही लीळा तुम्हाला कशी वाटली? आपला स्वभाव कसा असावा हे जर तुम्हाला कळालं असेल तर मला नक्कीच कमेंटमध्ये तसं सांगा. आणि आपली लीळा श्रवण करण्यासाठी श्रवण केली आपण, ती तुम्हाला कशी वाटली ती कमेंटमध्ये मला प्रतिसाद देत चला. तुमच्या ज्या कमेंट असतात त्याद्वारेच आपले पुढचे व्हिडिओ असतात आणि त्यामुळे तुमच्या प्रतिक्रिया माझ्यापर्यंत नक्कीच पोहोचवत जा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आपणही आपल्या ह्या परिवाराचा भाग आहात आणि आपण काहीतरी चांगलं कार्य करतो यामध्ये तुम्हीही सहभाग देत राहा हीच अपेक्षा करते आणि इथेच थांबते. दंडवत प्रणाम. धन्यवाद.